बरं बरं. तर काय मॉइश्चर होतं सोयाबीनचं?
काय 17-18 होतं.
17-18 मॉइश्चर. बरं, काय दिली मग?
काय गेली 3600 रुपये.
3600. बरं, तर ह्या भावात पुरती का सोयाबीन आपल्याला?
काय याची पुरती, पण आता काय करतात, आता विलाज नाही ना.
थांबायचं असतं ना मग.
थांबायला अडचणी, पैसा लागतो ना.
काय आता काय अडचण नेमकी?
आता दिवाळीची अडचण आहे, मंजुराला द्यावं घ्यावं लागतं.
हा, सोयाबीनला काय भाव भेटायला पाहिजे तेव्हा सोयाबीन पूर्ण आपला
आता आज रोजी जर कमीत कमी कमीत कमी म्हणलं तर 7000 रुपये तरी मार्केटला जायला पाहिजे तवापुरती.
सोयाबीन खर्च वर जाता आपलं काहीतरी उरण.
हा, नाही तर काय 5000 रुपये एकरी सोंगायचीच घेऊन राहिले, 400 रुपये क्विंटल काढायचे घेऊन राहिले
बर बरं, आणखीन? बर बरं, मग 400 म्हणजे 10 कुंटल झाले, 4000 त्याला चालले, 5000 आपले यायला चालले.
आणि आणायचं भाडं
आणाचं भाडं झालं 1000 समजा.
आणि काय उरतं खाली हिशोब केला ना. कमीत कमी 7000 विकली पाहिजे आज.
हा हा हा, तेव्हा शेतकरी करू शकतो.
हा, नाही तर काय शेतीत
बर.
आणि दुसरी शेती करायला पुरतच नाही ना.
हा हा हा,
काही टेक्नॉलॉजीनं शेती केली तरच उरतं, नाही तर मग उरत नाही शेती.
बरोबर आहे, बरोबर.
कापसात आणि सोयाबीनमध्ये मक्का तर काहीच नाही.
बर बर बर.
मक्का तर आज 1100च गेली.
तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता जात जाता?
शेतकरी बांधवाला काय सांगणार आहे आपण, बा काहीतरी टेक्नॉलॉजी बदला, काही नेट करा, त्याच्यात दोन पैसे मिळते, नाही तर भुसारमध्ये काहीच मिळत नाही.
हा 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 हा, बरोबर आहे. भुसारमध्ये काही खरं नाही.
नाही नाही, भुसारमध्ये काहीच नाही.
भाजीपाता करा नाही तर मग फळबाग करा का?
हा, दुसऱ्या ह्याच्यात काहीच उरून नाही राहिलं.
हा हा हा,
मलाच खुद उराना दुसऱ्या ह्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
माझ्याकडंच आज मी बदलली शेती थोडी, नेटाकडं वळालो.
नेटाकडे आले तुम्ही, काय घेतलं नेटमध्ये?
नेटमध्ये मिरची आहे,
बरोबर आहे. पोलांच त्याचा हमी भाव फिक्स असतो त्याला.
त्याचे भाव फिक्स असते.
बरोबर आहे, बरोबर. तेव्हा पुराण आपलं शेती.
हा, जा लेबर आहे माझ्याकडं.
हा हा हा, नाही तर आपलं काय सगळे कोणी उठलं सोयाबीन पेरू राहिलं त्यामुळं ते.
नाही नाही नाही, सोयाबीन आणि कापूस ही दलिंद्री घेणं आहे घरात आणून.
हा, असं आहे का? या ठिकाणी आज सोयाबीनचे बाजारभाव जाहीर झाले असून पुढं आपण जे आडत दुकानदार आहे व जे शेतकरी आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सोयाबीनचे बाजारभाव. या ठिकाणी मॉइश्चर या तत्वावर सोयाबीनची खरेदी होत आहे. हा, या ठिकाणी मॉइश्चर बघणं चालू आहे. नाही नाही, एकदम एक नंबर माल आहे, एक नंबरमध्ये माल आहे, खनखन वाळेले.
हां, एक नंबर माल आहे उच्यामध्ये.
नारायण आनंदराव बनकर.
बर बर. तर आपण किती एकरमध्ये सोयाबीन पेरले?
5 एकर होती.
5 एकर. बर बर. तर आज किती आणली मार्केटमध्ये?
आज भरल 10 क्विंटल.
10 क्विंटल का? बर बर. तर काय मॉइश्चर होतं सोयाबीनचं?
काय 17-18 होतं.
17-18 मॉइश्चर. बरं, काय दिली मग?
काय गेली 3600 रुपये.
3600. बर बर. तर ह्या भावात पुरती का सोयाबीन आपला?
काय याची पुरती, पण आता काय करतात, विलाज नाही ना.
थांबायचं असतं ना मग.
थांबायला अडचणी, पैसा लागतो ना.
काय आता काय अडचण नेमकी?
आता दिवाळीची अडचण आहे, मंजुराला द्यावं घ्यावं लागतं.
हा हा हा. बर. त्याच्यामुळं आवक वाढी समजा सोयाबीनची बाजार समिती.
हा,
तर उत्पन्न वाढासाठी काय सल्ला देऊ इच्छिता तुम्ही शेतकऱ्याला? बाबा भाव तर काही असू शकतो समजा, भाव किती आपल्या हातात नाही, भाव देणारा वेगळा घेणारा वेगळा, पण उत्पन्न जर वाढ समजा त्या ठिकाणी शेतकऱ्याला समजा एकरी उतारा 10 क्विंटल आला तर एकरी 15 क्विंटल कसं येईल, काय सांगू शकतो तुम्ही?
शेतीची मशागत करायला पाहिजे चांगल्या पद्धतीची.
हा
ते कोळपणी करायची नाही, पेरून द्यायची निसतीच.
हा हा
निसती पेरली की पुन्हा त्यात जायचंच नाही.
हा हा
तणनाशक फवाराचं, गवत जर झालं तर मागून लक्ष्म्या लावून गवत उपटून घ्यायचं, मग 15-16चा ॲव्हरेज येऊ शकतो.
हा हा. बर बर बर. आणि कशी टोकन पद्धतीने लावायची का कशी लावायची काय सांगू?
नाही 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 नाही, पेरून द्यायची.
किती पेरायची एकरी?
एकरी पेरायची 30-32, 30-32
किलो?
किलो.
बर बर. तर तुम्ही किती किलो पेरली होती यंदा एकरी समजा?
एकरी पडली होती आमची 30-31 किलो.
बर, कोणतं वाण पेरलं होतं?
ते ग्रीन गोरडं होतं.
ग्रीन गोल्ड होतं का? तर किती उतार आला तुम्हाला?
मला 12चा आला जवळपास.
12चा उतार आला. लवकर पेरणी केली ती वेळेवर?
हा, येळेवर पेरणी केली होती ट्रॅक्टरनं.
बर बर. ते सोयाबीनला काय भाव भेटायला पाहिजे तेव्हा सोयाबीन पूर्ण आपला
आता आज रोजी जर कमीत कमी कमीत कमी म्हणलं तर 7000 रुपये तरी मार्केटला जायला पाहिजे तवापुरती.
सोयाबीन खर्च वर जाता आपलं काहीतरी उरण.
हा, नाही तर काय 5000 रुपये एकरी सोंगायचीच घेऊन राहिले, 400 रुपये क्विंटल काढायचे घेऊन राहिले,
बर बर. आणखीन? बर बर. मग 400 म्हणजे 10 क्विंटल झाले, 4000 त्याला चालले, 5000 आपले यायला चालले,
आणि आणायचं भाडं
आणाचं भाडं झालं 1000 समजा.
आणि काय उरतं खाली हिशोब केला ना.
बरोबर आहे बरोबर आहे. मग 10,000 नुसते आपले सोंगणीलाच चालले,
सोंगणीलाच चालले मळणी.
सोंगणी आणि मळणी,
400 रुपये क्विंटलच्या कमी कोणी काढत नाही.
नंतरचा जो आपला सुरुवातीचा खर्च तो वेगळाच आहे.
तो तो वेगळाच आहे जो गेला तो.
बरोबर आहे बरोबर आहे. सोयाबीन कमीत कमी 7,000 विकली पाहिजे.
कमीत कमी 7000 विकली पाहिजे आज.
हा हा हा. तेव्हा शेतकरी तरू शकतो.
हा, नाही तर काय शेतीत.
बर बर.
आणि दुसरी शेती करायला पुरतच नाही ना.
हा हा हा
काही टेक्नॉलॉजीनं शेती केली तरच उरतं, नाही तर मग उरत नाही शेती.
बरोबर आहे, बरोबर.
कापसात आणि सोयाबीनमध्ये मक्का तर काहीच नाही.
बर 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 का
मक्का तर आज 1100च गेली.
1100च गेली. किती मॉइश्चर होती सर?
तिचं मॉइश्चर काय 20 का?
25-30 आहे समजा, 30 पर्यंत असं.
हां हां. आणि मग काय करता?
कापूस कापूस काय ऐकला पाहिजे?
कापूस कमीत कमी 10 ते 11 हजार विकला पाहिजे.
तवाच कापसाला केलेला खर्च निघन.
हां, तवा खर्च निघा.
बर बर बर. सोयाबीनला किती खर्च येतो एकदम नांगाटी बसून तर इथं गाडी भाडं आणेपर्यंत?
अहो, आणायपर्यंत म्हणल्यावर बराच खर्च येतो.
बर बर बर.
तरी 10-15 हजार रुपये, 15-20 हजार रुपये येतो.
समजा 10,000 तर आपलं सोंगणी मळणी झालं ना.
हां, 20,000 रुपये खर्च येतो.
20-25 बी म्हणू नका तुम्ही.
हां.
बर बर बर, चालतं. मग तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता जात जाता?
शेतकरी बांधवाला काय सांगणार आहे आपण बा, काहीतरी टेक्नॉलॉजी बदला, काही नेट करा, त्याच्यात दोन पैसे मिळते.
हा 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 हा,
नाही तर भुसारमध्ये काहीच मिळत नाही.
बरोबर आहे. भुसारमध्ये काही खरं नाही.
नाही नाही, भुसारमध्ये काहीच नाही.
भाजीपत्ता करा नाही तर मग फळबाग करा का?
हां, दुसऱ्या ह्याच्यात काहीच उरून नाही राहिलं.
हा हा हा,
मलाच खुद उराना दुसऱ्या ह्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
माझ्याकडंच आज मी बदलली शेती थोडी, नेटाकडं वळालो.
नेटाकडे वळाले तुम्ही. काय घेतलं नेटमध्ये?
नेटमध्ये मिरची आहे.
बरोबर आहे. पोलांच त्याचा हमी भाव फिक्स असतो त्याला.
त्याचे भाव फिक्स असते.
बरोबर आहे, बरोबर. तेव्हा पुरण आपलं शेती.
हा, 10 लेबर आहे माझ्याकडं.
हा हा हा. नाही तर आपलं काय सगळे कोणी उठलं सोयाबीन पेरू राहिलं, त्यामुळं ते.
नाही नाही नाही, सोयाबीन आणि कापूस ही दलिंद्री घेणं आहे घरात आणून.
हा, असं आहे का? बरोबर. त्याच्यापेक्षा आपलं दुसरा पर्याय चांगला आहे.
हा, दुसरा काहीतरी वेगळं केलं तर घडतं, नाही तर काही खरं नाही.
बरोबर आहे, बरोबर. 100% बरोबर तुमचं. शेतकऱ्यानं काहीतरी वेगळं केलं पाहिजे इतरापेक्षा, तेव्हाच मार्केटमध्ये आवक बी कमी होईल व शेतकऱ्याला भाव मिळेल.
हां हां.
चालतं. या ठिकाणी जे दादा होते शेतकरी बांधव आज बाजार समिती यायला, त्यांनी आपला एक जात जाता मोलाचा सल्ला दिला की बाबा वेगळं काहीतरी करा, कारण की सगळं सोयाबीन आणि जे आपलं सरगी ते लावणं म्हणजे दलिंदर घरामध्ये घेणं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण दुसरं काहीतरी केलं तर शेतकऱ्याच्या हातात पैसे वाचन. चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला तरी लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.